अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील असून ज्या ज्या गोष्टी तातडीने करता येतील त्यासाठी त्या प्राधान्याने करण्याचे नियोजन असल्याचे प्रतिपादन आमदार आमश्या पाडवी यांनी केले. सन 2024-2025 या आर्थिक वर्षात वार्षिक नाविन्यपूर्ण योजनेतून पाणी टंचाई निवारणासाठी अक्कलकुवा तालुक्यातील ग्रामपंचायतींना मंजूर झालेल्या 30 टँकरचे वितरण आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार आमश्या पाडवी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावात पाणी टंचाई असल्याने पाणी टंचाई निवारणासाठी आमदार आमश्या पाडवी यांनी वार्षिक नाविन्यपूर्ण योजनेतून पाण्याच्या टँकरची मागणी केली व त्या अनुषंगाने तत्कालीन पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी 30 टँकर मंजूर केले होते. त्याचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, ललित जाट, राजेंद्र वसावे, सरपंच वसंत वसावे, उषा बोरा, विनोद वळवी, आनंद वसावे, इमरान मकराणी, हिरामण पाडवी, रोहित चौधरी, दुर्गा पाडवी, कंचन पाडवी, रवी पाडवी आदी उपस्थित होते. याप्रसंगी लक्ष्मण वाडिले, हिरामण पाडवी, ललित जाट, कंचन पाडवी, ज्योती तडवी, दुर्गा पाडवी, रवी पाडवी आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गुरव यांनी तर आभार सुधीरकुमार ब्राह्मणे यांनी मानले. कार्यक्रमाला सरला वळवी, नीता माळी, संध्या पाटील, छाया वळवी, मथुराबाई पाडवी आदी उपस्थित होते. पाणी टंचाईच्या निवारणासाठी ग्रामपंचायतींना पाण्याचे टँकर मिळाल्याने गावांना मोठा दिलासा मिळाला आहे. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे YouTube channel subscribe, like, share करा. बातमी व जाहिरातसाठी 9423497275.